मंडळी रामराम, गुड मॉर्निंग. मी ASHISH INGLE आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. मंडळी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, फक्त माझ्यासाठी एवढी विनंती करतो, कारण खूप इमर्जन्सी अर्जंटचा व्हिडिओ आपल्या तुमच्या आमच्यासाठी खूप खास व्हिडिओ आहे. आता वाजले सकाळचे 8, म्हणजे 8:15 वाजले फक्त. तुम्ही पाहू शकता सकाळचे 8:15 वाजले आणि उन्हीचं टेम्परेचर पाहून घ्या किती आहे. तर असं वाटून राहिलं की आता 11-12 वाजले असं वाटून राहिलं या उन्हात. तर मंडळी रात्री अशी घटना झाली आमच्या इथं, सॉरी हे दुसरं बोलतो. तर हे जे झाड ना चिंचेचं, एक माकड तिच्या माकडच्या जवळून जे त्याचे पिल्लू असते ना ते वरून सुटलं पोटाचं, तर ते खाली कुत्रेनं पकडलं आणि ते कुत्रेनं पकडून इकडे घेऊन गेले. खूप सगळे पोरं धावले त्याच्या मागं, पण ते वाचू नाही शकलं. आणि खूप जास्त जे ते माकड होती त्या पिल्लाची आई, ते खूपच जास्त बावरली होती, कसंच्या कशी करत होती ते हाल पावले नव्हते जात. तर ते दुर्दैव म्हणजे माझ्यासमोरची घटना नाही आहे, तिकडून आल्यानंतर मी संध्याकाळी सगळं खूप लोकं होते इथं, त्यानं सांगितलं. पण आता सकाळी ते माकड गेला आहे. तर मित्रांनो हे ऊन यावर्षी म्हणजे किती भयानक तपली ना, म्हणजे आमच्या इथं थंड हवेचं ठिकाण मानलं जातं चिखलदरा, मोथा. इथं आधी ऊन माहिती नव्हती पडत, तिथचे लोकं जेव्हा इथंच 30 किलोमीटर परतवाड्याला येत होते तेव्हा घबरावत होते. तिथं खूप थंडगार राहत होतं, म्हणजे त्याले जे ऊन उन्हाळा म्हणून माहीतच नव्हता पडत, दिवसभर थंडगार हवा चालत होतं. पण आता तिथंही सध्या गरमी करून राहिलं, कारण तुम्ही आता विचार करून घ्या उन्हीचं टेम्परेचर. आमच्या इथं कधी 40च्या वर टेम्परेचर कधी गेलं नाही आहे, 38-40 खूप झालं. पण आत्ता या वेळनं आता 42, 43, 44पर्यंतही टेम्परेचर गेलं आहे. विचार करून घ्या. आता आमच्या इथं खूप जास्त सातपुडा पर्वत आहे, लागून आहे. आणि बाकीचे इकडे जे आता अकोल्यात 144 लागू केली होती, अकोला, जळगाव, तर तिकडे तर मला वाटते कर्फ्यू लागला होता, जळगावच आहे ना बहुतेक. तर तुम्ही विचार करा मित्रांनो, हे कसं असं कसं होऊन राहिलं. हा डेव्हलपमेंट वगैरे खूप जास्त होऊन राहिलं आहे आपल्या देशाच्या, खूप जास्त डेव्हलपमेंट होऊन राहिले, रस्ते रोड वगैरे खूप चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट होऊन राहिले. पण मला असं वाटतं की गव्हर्नमेंटनं झाडाच्या इकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण की झाडे लावा, झाडे जगवा हे खूप जास्त इम्पॉर्टंट झालेलं आहे आज आपल्यासाठी. कारण की आज आपण असं करू तर फ्युचर चांगलं राहील. कारण की दिवसेंदिवस झाडे कमी होऊन राहिले, प्रकृतीसोबत कुठेतरी खेळणं होऊन राहिलं, डेव्हलपमेंट खूप जास्त होऊन राहिलं, प्रकृतीसोबत खेळणं होऊन राहिलं, हे सरळ सरळ दिसून राहिलं. तर प्रकृतीसोबत खेळणं तर होऊनच राहिलं, पण ते डेव्हलपमेंटनुसार ते झाडं वगैरे लावण्यात येऊन नाही राहिले जसे पाहिजे तसे. लावूनही राहिले दरवर्षी झाडं, पण ते जगून नाही राहिले. गव्हर्मेंट झाडं भरपूर वाटप वगैरे सुरूही आहे, भरपूर झाडं लावण्यात येऊन राहिले, पण झाडंही कोणते भलकाहीच, ते ज्याला त्या झाडाला अर्थच नाही आहे ते झाडं लावण्यात येऊन राहिले. कारण जे झाडं पाहिजे निंबाचे, वडाचे, पिंपळाचे, चिंचीचे, जे ऑक्सिजन देतात ते झाडं लावण्यातच नेऊन राहिले. आणि कैकच असं जेव्हा मी पाहतो ना ग्रामपंचायतचे झाडं वगैरे, नगरपालिकेचे, त्यात निंबाचे झाडं तर खूपच कमी असतात, भलकोणतेच झाडं राहतात, ते बुड्डी का पाल वगैरे येतात ना त्याले ते झाडं. तर मंडळी, डेव्हलपमेंटनुसार गव्हर्नमेंटनं याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण झाडं हे खूप जास्त महत्त्वाचे आहे. रोड बांधा, सगळं काही करा, पण झाडं हे खूप जास्त नियम स्ट्रिक्ट करा, झाडं जगवा. खूप जास्त इमर्जन्सी झालेला आहे आता आपल्यासाठी हे. आणि तुम्हालाही मी विनंती करतो खूप खूप जास्त की आता पावसाळा येणारच आहे, की आपण आपल्या गावात प्रत्येक तरी आपल्या गावाच्या आजूबाजूला जे मेन रोड असतात गावातले, आपल्या आपल्या गावात आपण जरी झाडं लावले ते जगवले ना, एक एक झाड एकानं तरी जगवलं ना, तर खूप जास्त झाडं निर्माण होतील असं वाटते. मी पण प्रयत्न करतो यावर्षी झाडं वगैरे लावायचा. तुम्हालाही विनंती करतो यावर्षी तरी झाडं लावा कुठं ना कुठं. मला कमेंट करून सांगा तुम्ही तुमच्या एरियात उन्हीचं टेम्परेचर यावर्षी किती गेलं आहे, कमेंट करून नक्की सांगा यावर्षी. कारण मी आता मार्केटमध्ये राहतो, खूप जास्त जीव घाबरून राहिला आपलाच, तर लहान लेकरं, म्हातारे यांचं काय होत असेल, जनावरांचं काय होत असेल, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर खूप जास्त शेअर करा. बाकीचे व्हिडिओ जसं शेअर करताना गौतमी पाटीलचे अजून वगैरे वगैरे जे तमाशे फालतूचे व्हिडिओ जे शेअर करताना, तसे हे व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. मी मुद्दाम माझा व्हिडिओ आहे म्हणून नाही म्हणत, कोणाचा जर असा यावर व्हिडिओ आहे ना तर शेअर करा. आणि जे जे जास्त फॉलोअर्स आहे ना, खूप जास्त फेमस आहे यूट्यूबवर, इंस्टावर, सोशल मीडियावर जे फेमस आहेत, जे खूप जास्त व्हायरल आहे, जे असते खूप जास्त फॉलोअर्स आहे, फॅन फॉलोविंग आहे, ते ना हा व्हिडिओ नक्की बनवा. त्याच्या या टॉपिकवर तुम्ही नक्की व्हिडिओ बनवा, विनंती करतो भावा तुम्हाला. तर चला, आपली काळजी घ्या, ऊन खूप जास्त आहे. मी प्रत्येक व्हिडिओत मी टाकतच असतो, ऊन खूप जास्त, आपली काळजी घ्या, काळजी घ्या, कारण की खूप भयानक ऊन तापत आहे.
तर चला मग, आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यावर्षी काहीतरी झाडे लावा. तुमची कमेंट करून एक सांगा मला, काहीतरी मोटिवेशन भेटतं तुमच्या कमेंटपासून. तुमच्या कमेंटपासून मला खूप जास्त मोटिवेशन भेटते, खूप जास्त बरं वाटते. तर काय म्हणता, तुमचा विचार काय या, प्रतिक्रिया काय या व्हिडिओवर मला कमेंट करून नक्की सांगा पण. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या आपली. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.